नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करत होतो. मित्रांनो, आज चौदा जून दोन हजार पंचवीस रोजीच आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो. मित्रांनो, आज अ, पाऊस पडल्यामुळे सगळीकडे पेरण्या चालू होत्या. अ, खूप प्रमाणात बाजार त्यामुळे कमी झालेला आहे. मित्रांनो, अ, सगळीकडे आता पेरण्या चालू होत्या, त्यामुळे बाजार कमी झालेला आहे आणि खूप प्रमाणात आज गिराईक बी कमी आणि बाजारात जनावरे कमी आले बैल हे. तर आजच्या बाजारातील जनावरचे सध्या पेरणीपूर्वीचे काय बाजारभाव चालू आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. मित्रांनो, हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आपले शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज याला देखील नक्की फॉलो करा मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
त्याची एक पाच.
चार चार आहेत का सहा सहा आहेत?
चार चार.
चार चार. बरे आहेत का कामाला?
हा, नंबर एक कामाला आहे.
नंबर एक आहे का? याची एकट्याची काय सांगायला?
हा.
याची एकट्याची?
किती?
हा,
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय दाती?
हा.
दाती काय?
दाताला सहा.
सहा दाते का? एकटाच आहे का?
ट्रॅक्टर.
हे भावा सुनेला.
सुने भाऊ पसले ते लोहा ना. दातीला काय होई?
आता कर दादा.
कर्जात हवेत का? काय म्हणायला व्हायची?
एक पंधरा.
एक पंधरा. कामाला गी मला पक्कीत ना?
ओके नंबर.
काय मारत गिरत नाही ना काय?
नाही नाही.
बरं. आपलं नाव काय?
विश्वनाथ हनुमंतराव जाधव, राणा सुनेगाव.
बर. मोबाईल नंबर आपला?
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौरे चौवेचाळीस एकोणचाळीस एक्क्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस एकोणचाळीस एक्क्याण्णव. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी.
ठीक आहे.
डोंगरगाव.
डोंगरगावचे आहेत का? बरं. गावरान खिल्लारमध्ये येतात काही?
हा, गावरान तुला.
बरं. वयाला काय असते ना आता? किती जुरीचे?
वयाला आता जुळले तर.
जुळले आहेत का? तर काय सांगायला?
दीड लाख.
दीड लाख सांगितले. कामाला पक्के आहेत ना?
आम्हाला काय लावायची?
काय लावायची? मारत गिरत नाही ना बाकी काय?
तसंच नाही, बाईला नाही, लेकराला नाही.
बरं. तर बघा मित्रांनो, डोंगरगावची तर खिद गावरान खिलारमध्ये येते जोडी. जांभळा एक बैल आहे, एक लाल कलरमध्ये, गावरान खिलारमध्ये मोठ्या मापाची इथं जुळक इथं. दीड लाख रुपये सांगायले शेतकरी. नाव काय हो तुमचं?
संभाजी खंडेराव होरगे.
नंबर काय तुमचा?
नव्याण्णव एकवीस सव्वीस बावीस एकोणतीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
होतील की.
का? दाताला काय येतो?
हम्म?
दाती दाती.
दाती.
हा.
दाती म्हणायचे.
दाताला काय?
हा, जुटलेले जुटलेले का?
जुटलेली जुटलेली.
ममदापूरचे का?
हम्म.
बरं. कामाला ह्याला चांगले आहेत ना?
हो.
आपण शेतकरी का? बरं. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी करून अं, जुटलेली इथं. नाव काय हो तुमचं?
नाव गोविंद बाबूराव कळमांडे.
बरं. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ सत्तावीस बत्तीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ सत्तावीस बत्तीस. मारत गिरत नाही ना मागे?
नाही नाही, काहीच नाही.
ठीक आहे.
हा, हे मुंबईचे.
मुंबर कुठे येते?
तिथे फळ्यापाशी पालनच्या पुढे जरा.
फळ्यापाशी का? बरं बरं. काय सांगायला पाहिजे?
त्याची एक वीस.
एकवीस सांगायला.
हं.
जुळं येते आता ना?
हे जुळले. ते सात आठशे.
हा, ते ते सहा जाते का?
हा.
काय मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
एक लाख वीस हजार सांगेल बघा मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी, एक सहा दात आहे, एक अं, जुळण आहे. नाव काय हो तुमचं?
राम शिंदे.
राम शिंदे. नंबर?
ऐंशी दहा एकाहत्तर सव्वीस सदुसष्ट.
ऐंशी दहा एकाहत्तर सव्वीस सदुसष्ट. पालमची दाताला काय?
चार चार.
चार चार आहेत का? काय म्हणाल व्हायची?
याचे पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार.
हम्म.
कामाला ह्याला पक्के इथे?
हो, बघा ना खांदी त्याचे.
मारत गिरत नाही ना?
नाही नाही, कोण नाही धरायला.
बरं बरं. आपलं नाव काय मामा?
प्रभाकर पिस्के.
Number, mobile number?
नव्याण्णव तेवीस झिरो सात अकरा चोवीस.
नव्याण्णव तेवीस झिरो सात अकरा चोवीस. दाजी, आपल्याशी काय सांगेल?
आपली याची एक दहा.
एक दहा. दाताला काय तू?
दाताला चार चार.
चार चार आहेत का?
हम्म.
ते कोणाचं आहे?
ती दुसरी.
दुसऱ्याचे आहेत का? बरं, कामाला गिमाला सांगले का ते?
गॅरंटी गॅरंटी हम्म.
गॅरंटी का? नंबर काय दाजी आपला?
सत्तर सत्तावन्न एक्केचाळीस नव्याण्णव छत्तीस.
सत्तर सत्तावन्न एक्केचाळीस नव्याण्णव छत्तीस. ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
चार दात आहे.
चार दात आहे का? याचे काय म्हणाल?
हा.
याचे काय सांगेल?
ह्याचे का?
हा, चाळीस सांगेल का?
ह्याचे चाळीस सांगा.
याची हरण्याची?
हरण्याचे का?
हा, पंचेचाळीस.
हरण्याचे पंचेचाळीस.
जाती काय हरणा?
हे आदत आहे.
हा जाते का? आणि गवळा?
ते गवळा दोन दात आहे दाताला.
दोन दोन दात.
किंमत बावन्न हजार.
बावन्न हजार. कामाला गिमाला पक्का आहे ना?
कामाला हो सगळं.
त्याचे आपलं गाव कोणतं आहे?
दसवडी.
दसवाडीचे आहेत का? आपला नंबर काय?
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो पाच सतरा बारा.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो पाच सतरा बारा. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल ना.
ठीक
देऊ जमून.
ठीक. आपले हो बाया गोरे
घाटा.
कटंगऱ्याचे आहेत का? आदत आहेत?
हो, आदत.
किती किती वर्षाचे आहेत?
वर्ष वर्षाची.
वर्ष दीड वर्षाचे आहेत का?
हम्म.
काय म्हणाल वयचे?
ह्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगितले का?
हो.
पालत्या पडायला झोपले का?
नाही, कोणी हा कामाला लावून देत.
कोण्या कामाला? सोयच्या याला समजा चालू आहे समजा कामाला.
हो हो.
मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही, काही नाही.
अंडी लेत कांडी केलीत?
नाही केली.
अंडी केलीत का?
हम्म.
तर आपलं नाव काय?
अनिल मिरगेवाड.
अनिल मिरगेवाड.
मिरगेवाड.
नंबर काय तुमचा मोबाईल नंबर?
ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी साठ अठरा सहा.
ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी साठ अठरा सात. धन्यवाद. काय सांगायले काय सांगायले?
एक चाळीस सांगायला, एक चाळीस.
एक एक चाळीस. दाताला जुळक आहेत का?
जुटलेली थोडं.
जुटलेली का?
हम्म.
कामाला पक्के?
हा, कामाला पक्की.
मारते घेते काही
फेरी करून आली. कोण्या गावची?
नाही, मारत नाही.
नाही ना?
कोण्या गावची?
तर बघा मित्रांनो, अं, जुळक दाताले धन्यवाडीचे. नाव काय बाय तुमचं?
रामकिशन दत्तराव साबळे.
नंबर काय तुमचा?
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस सत्तावीस अठ्ठावीस पन्नास.
सत्तावीस अठ्ठावीस पन्नास.
जुळायचे का?
हम्म.
कुठे येते?
या पूर्ण पीस.
पूर्ण जाते काय ते?
चार चार.
चार चार आहे दोन्ही.
हो.
काय सांगेल याची?
एकदा.
एकदा शेतकरी का आपण?
हो.
तर बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये सांगितले. तर दाताला दोन्ही पण चार चार जातीत शेतकऱ्याची जोडी. नाव काय मामा तुमचं?
सोपान दिनाची पुढे.
सोपान दिनाजी कुरी. नंबर का पाठवा का तुम्ही मोबाईल नंबर?
हो, शहाण्णव सदोतीस बा बावीस शहात्तर तेवीस चोवीस.
शहाण्णव सदोतीस बावीस शहात्तर
शहाण्णव सदोतीस बावीस शहात्तर तेवीस.
तेवीस. पालमची का? दाताला जुळत आहे कडदातावाले का?
हो, आता कड जाता.
काय सांगायला पाहिजे?
ते एक ऐंशी म्हणाले.
एक ऐंशी सांगायला का? तर बघा मित्रांनो, सध्या दाताला कडदाता होत पालमची एक लाख ऐंशी हजार सांगायले. मोठ्या मापाचा जोड आहे. हे एकच जोड आहे का तुमचा?
हा.
एक जोड आहे का? शेतकरी का आपण?
हो.
बरं, नाव काय हो तुमचं?
दिगंबर शंकरराव चांदणे.
बरं, नंबर पाठे का मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर पाच नाही, मोबाईल नंबर.
तर अशी जोडी मित्रांनो आकर्षक अशी आहेत, फुल तयारीवरची. कुठल्याही प्रकारचं काय बटाण्या पायाला गेले एकदम निर्मळ आहे. कुठलाही असं काही हे नाही. हाईटला पाच साडेपाच येते,
हम्म लई काळा पैसे.
डोक्याला येते. कुठलं मामा हे? कोणत्या गावचं? सोनपेठ. दाती काय?
जुटलं नाही अजून.
जुटला नाही का? काय सांगायला याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायले. तर बघा मित्रांनो, सोनपेठचा शेतकऱ्याचा आहे. पंच्याहत्तर हजार सांगायले.
काय नाही, हाय ते जे आहे.
नाव काय मामा तुमचं?
बाबासाहेब कंसी घ्या.
बाबासाहेब कनसे. मोबाईल नंबर पाठव का हो? नाही. कुठले तो हे?
परवानगी.
हा,
परवानगी.
परभणीचे आहेत का?
ये ये शेत केले, शेत के बैला.
दाती काय आहे शेठ? दाताला
दादा आले.
दाताला सांगा.
दाताला आलेले आहेत का? काय सांगेल वैजी?
एक चाळीस.
एक चाळीस. नागोरी का? बघ मित्रांनो, परभणीचे तर साडेचार फूट हाईट येते नागोरीमध्ये. दाताला जुळक आहे. एक लाख चाळीस हजार किंमत सांगायले. काही होते व्यवहारात कमी जास्त. एक नंबर जोडी नागोरीची परभणीची.
मांडा खायची का?
हो.
आदत आहेत का दोन दोन झाले?
आदत.
दोन्ही आदत आहे.
हो.
गाडीला गिडीला ह्याला झोपली चालू आहेत का?
चालू आहे, चालू आहे.
हे दोनच आहेत का तुमचे?
हो. हो.
बरं. मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही.
घरचे आहेत का आपले?
हो.
नाव काय मामा तुमचं?
वामन शिशिराव शिरा.
मोबाईल नंबर तुमचा?
त्र्याहत्तर पन्नास बासष्ट पंचवीस छत्तीस.
त्र्याहत्तर पन्नास बासष्ट पंचवीस छत्तीस. काय सांगाल किंमत याची?
त्याची म्हणत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला.
हो.
हे कोण आहे तुमचे?
ते बी आपली.
याचे काय सांगाल एकाची? एक एका जोडी आहे?
ती जोडत होती.
जोड आहे का?
हो.
आणि दाताला काय देतो?
सहा सहा.
सहा सहा. याची काय म्हणाले?
याची एक पंधरा म्हणजे.
एक पंधरा. आणि ह्या एकट्याची?
पंचावन्न.
पंचावन्न. दाती काय ते?
चार.
चार आहे का?
हो.
ठीक. मांडा खायची का? काय तो दाती जुटलेली का? काय सांगेल याची? हा, दोन वीस. तर बघा मित्रांनो, हा एक जोड आहे अं, फुलतैरीवरचा बाजारातला चांगला टॉपचा जोड आहे. दोन लाख वीस हजार सांगितले. जुळक आहे दाताला, गाव मांडाखळी. हे बघा जोडी कशी, एक नंबर जोडी. नाव काय भाई तुमचं? नाव काय? हा, इरफान शेख.
इरफान शेख.
नंबर काय हो तुमचा?
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो सहा पाच नव्वद.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो सहा हा
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो सहा झिरो पाच नव्वद.
झिरो पाच नव्वद. ठीक आहे. पंचावन्न, एक पंचावन्न सांगितलं. जुळक आहे दाता ना?
हो, बाकी नेमके.
कुठले तू?
बोरी.
झरी बोरी.
हा.
तर बघा मित्रांनो, बोरीचे एक पंचावन्न सांगितले. कामाला यायला चांगलेत ना भाई? का मारत गिरत नाही ना काय?
गॅरंटी.
मारणार गिरणार नाही ना काय भाई?
काय?
एकच जोड आहे काय?
हो.
नाव काय तुमचं?
साहिल पठाण.
नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव अठरा शहात्तर शहाण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सदुसष्ट.
पंच्याण्णव अठरा शहात्तर शहाण्णव सत्त्याण्णव सदुसष्ट. ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो पण.
दोन दोन आहेत का?
हो.
कामाला यायला बरी आहेत काही?
बरे.
का मारत गिरत नाही ना काय?
नाही.
तर बघा मित्रांनो, काळा भांडा कलर, कपाळाला भाशिंग आहेत, पोटाला अंगाला पळायला भांडे आहेत. दोन दोन दात मध्ये. काय रेटला काय व्हायची?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार सांगितले. हे काय दाती?
ते आले.
हे आले का? याची काय म्हणाली?
त्याची एक पासष्ट.
एक पासष्ट सांगितले. कामाला की मला पक्के इथं मारत गिरत नाही समजा काही.
हा, पक्के. नाही गरीब.
तर बघा मित्रांनो, ह्या दोन जोड्या आजचे तरोड्याचे व्यापारी तर दर बाजार यांची दावण राहते गंगाखेड बाजारात. तर आपला नंबर काय?
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
उजण्याची का?
हा.
दाताला काय?
चार चार.
चार चार आहे का? कामाला चांगले ना?
उपाट्या.
उभाटे पक्के.
हो.
तर बघा मित्रांनो, उजण्याचे इथं हरणा कलर आहे, चार चार दात मध्ये इथं. काय किमतीला काय व्हायचे?
एक साठ.
एक लाख साठ हजार. तर बघा, एक लाख साठ हजार सांगितले मित्रांनो. उजण्याचे आहेत, दाताला चार चार, हाईट पाच साडेपाच येते. कामाला गिमाला पक्के इथं. किमतीला एक लाख.
उभारून हाणायचं काय अडचण नाही.
बर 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 किमतीला एक लाख साठ हजार सांगायले. व्यवहारात होते ना कमी जास्त. मारत गेले काय नाही बाकी काय पूर्ण लहान लेकरांना पूर्ण खात्री ना.
काहीच नाही, लहान लेकराला धरू द्या. हो हो.
आज एकच जोड आणला नाही.
एकच.
आपलं नाव काय?
शेतकरी संतोष रंगनाथ राठोड.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा. अकोलीचे आहेत का? जाती जुळलेले
हो.
अकोलीची. काय म्हणाल पाहिजे? दीड लाख सांगायले का? तर बघा मित्रांनो, जर सध्या कामाचे दिवस आहेत, असे आता जुळक बैल यायलेत बाजारात. आज थोडा बाजार कमी भरला. हे लाल कंधार आहेत बैलजोडी अकोलीची, दीड लाख रुपये सांगायले तर. दाताला जुळक आहेत. कामाला घेऊन पक्केत ना भाई?
आम्हाला सगळे सगळी गॅरंटी.
काय मारणार गिरणार काय नाही ना? सगळी गॅरंटी ना. नाव काय भाई तुमचं?
रमण शिवाजी पोले.
रमण शिवाजी पोले. नंबर काय तुमचा?
शहात्तर सहासष्ट बहात्तर ब्याण्णव साठ.
शहात्तर सहासष्ट बहात्तर ब्याण्णव साठ. ठीक आहे, व्यवहारात होते ना कमी जास्त.
हो.
कुठला हो एक तुमचं हे?
हा.
कोणत्या गावचं आहे? राजूर वजूर?
नाही नाही, खंडाळा राम टाकले.
खंडाळा वजूर का? काय आहे लाल दाताला?
हम्म.
दाताला जुटला?
हम्म.
हा, सांगा त्याचे.
त्याचे पासष्ट.
पासष्ट सांगायले. कामाला चांगला आहे?
कामाला नंबर एक आहे भैया.
नंबर एक.
फक्त आम्ही गायामुळे काय बांधकाम भरलेलं आहे आणि अडचण आता एक जणाला खडेवाल्याला पैसे टाकले.
हा हा. बर बर.
अडचण आहे.
मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, एकदम गरीब.
बरं बर.
लहान लेकरां हरगुडे बाप.
नाव काय तुमचं? नंबर काय तुमचा मोबाईल नंबर?
शहात्तर दोनशे बहात्तर सातशे त्रेपन्न.
शहात्तर दोनशे बहात्तर सातशे त्रेपन्न. काय यायचे काही काय भांडे जाते?
सहा सहा.
सास आहेत का?
हो.
काय ह्याचे रेट?
एक पंचावन्न सांगा.
एक पंचावन्न सांगितलं. काम आलेला पक्की ह्याचे?
हो, पक्के पक्के. त्यांची सांग एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
हो.
हे किती दूर आहे?
काय बैल झाले. हो, बैल बैल.
बैला बैल झाले का? बरं. काम आल्याला बरे आहेत ना?
हो, बैल.
माऱ्यात गिरत नाही ना?
नाही, काय नाही.
हे दोन जोड आहेत ना आज?
हा, दोन.
आपलं गाव कोणतं?
नातरा.
बरं, आपलं नाव काय?
इरफान सय्यद.
नंबर तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस सत्याहत्तर सत्त्याण्णव.
बरं, दर बाजार येतो का?
हो, दरबार.
पाथरी, गंगाखेड?
हो, पाथरी गंगा.
दोन बाजार येतो का? ठीक.